नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. मीच आपल्या मी आपल्यासमोर एक आज असं आध्यात्मिक रचना सादर करणार आहे आणि ती रचना माझी नसून माझ्या वडिलांची आहे. पंचवीस वर्षापूर्वी माझ्या वडिलांनी श्री दत्तात्रयावर एक अष्टक लिहिलं होतं आणि हे अष्टक हे अष्टक अप्रकाशित आहे, परंतु साचेबद्ध आणि सुंदर असं श्लोक वृत्तातलं हे अष्टक माझ्या मुखोद्गत आहे. लहानपणीच मी लहानपणीच म वडिलांच्या रचना मी म्हणायचो, त्याच्यात हे अष्टक हे माझ्या मुखोद्गत झालं. आज माघशुद्ध प्रतिपदा, आजपासून संक्रांतीला जसं सूर्याचं संक्रमण सुरू होतं आणि संक्रांतीपासून तेरा तासाचा दिवस आणि अकरा तासाची रात्र होते आणि उन्हाच्या झळा सुरू होतात, हिवाळा समाप्त होतो. तर आज माघशुद्ध प्रतिपदा, गुरुवारचा दिवस आणि दत्तात्रयाच्या उपासनेचा दिवस आणि त्या निमित्तानं मी हे माझे वडील स्वर्गीय नारायण मारुती मिरगे उर्फ मालुकवी, मालुकवी या नावानं ते रचना करायचे. तर मालुकवी ही त्यांची रचना, असंख्य त्यांच्या रचना अप्रकाशित आहेत. तर ही त्यांची रचना दत्तभक्तासाठी मुद्दाम मी सादर करतोय. नेहमीच्या नित्यपाठामध्ये हे अष्टक दत्तात्रयाचं घेण्यासारखं आहे आणि म्हणून मी मुद्दाम तुम्हाला ऐकविणार आहे. ऐकूया श्री दत्तात्रयाचे मिरगेकृत अष्टक. अ अत्री सुता ध्यात सदा तुला मी, वृत्ती सदा रंगली पादपद्मी, आतुर झालो तव दर्शनाला, दत्ता झणी उद्धरी पामराला. बाल्यात अज्ञान जीवा कळेना, तारुण्य येताच विकार नाना, वृद्धापकाळात कळे म्हणाला, दत्ता झणी उद्धरी पामराला. प्रपंची कदापि न शांती मिळाली, जीवा जाचनी संकटाची कळाली, विसावान कोठे क्षणाचा मिळाला, दत्ता झणी उद्धरी पामराला. कधी आप्तबंधू जीवाचे मिळाले, आपत्काळ येताची पळोन गेले, तुझ्या विनना आसरा या जीवाला, दत्ता झणी उद्धरी पामराला. नसे चातका तोय अन्यस्थळीचे, पडे चंद्रमा दृष्टी चकोर नाचे, जशी मायका टाकील लेकराला, दत्ता झणी उद्धरी पामराला. अहंकृती पार पळून जावी, निजात्मनंदी मतिलीन व्हावी. अद्यापिना संभ्रम दूर झाला, दत्ता झणी उद्धरी पामराला. साक्षात तुझे रूप मला दिसावे, म्हणून सेवा करी पूर्ण भावे. कर्पूर ज्वाला समव्हावयाला, दत्ता झणी उद्धरी पामराला. आणि हा शेवटचा श्लोक, आठवा आठवा श्लोक ऐकूया. तुझ्या दर्शना वाचुनी अन्य काही, नसे मागणे आनही मा वाहतो मी. तुझ्या दर्शना वाचुनी अन्य काही, नसे मागणे आनही वाहतो मी. कवी मालुवंदी तसे त्वत्पदाला, दत्ता झणी उद्धरी पामराला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.